या सुखानो या
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande तुम्हा सर्वांचं या सुखानो या या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज मी तुमच्याशी बोलणार आहे ते कल आज और कल या विषयावर. मंडळी, हिंदीत काल आणि उद्यासाठी एकच शब्द आहे, तो म्हणजे कल. मराठीत आपण काल आणि उद्या म्हणतो. हिंदी आणि अहिराणी भाषेमध्ये एक साम्य या बाबतीत मला आढळलं, ते म्हणजे अहिराणी भाषेत बोलताना काही लोक उद्यालासुद्धा काल असं म्हणतात. बहुधा काल हा शब्द काळ वरून आला असावा. कालचा दिवस गेला तो भूतकाळ, उद्याचा येणारा दिवस तो भविष्यकाळ, आणि आजचा आपल्या हातात असलेला तो दिवस म्हणजे वर्तमानकाळ. लहानपणी मला कोणी एखादी चांगली गोष्ट करायला सांगितली की मी आईशी त्या बाबतीत बोलायचो आणि आई म्हणाली की हो हो खरंच ती अतिशय चांगली गोष्ट आहे आणि ती रोज करायला हवी. तेव्हा मी तिला म्हणायचो, होय आई, मी नक्की उद्यापासून करणार. सकाळी लवकर उठून व्यायाम करणं, रोज नियमानं अभ्यास करणं, घरातल्या वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करणं यासारख्या चांगल्या गोष्टी ती मला करायला सांगायची आणि मी म्हणायचो उद्यापासनं नक्की करणार. तेव्हा आई म्हणायची, अरे वेड्या, उद्या कधी येत नसतो, म्हणून जे काही करायचं ते आजच कर, आजपासून सुरुवात कर. खरं म्हणजे तिचं ते बोलणं मला लहानपणी फारसं कराय कळायचं नाही. मला वाटायचं असं कसं होईल, आजच्या दिवसानंतर येणारा पुढचा दिवस म्हणजे उद्या नाही का, तो तर येणारच आहे. पण आईचं ते बोलणं मला पुढे कळायला लागलं. आजच्या नंतरचा दिवस म्हणजे उद्या आपल्या हातात येतोसुद्धा, पण मंडळी यावेळी एक जादू झालेली असते. आपल्या हातात तो पुढचा दिवस जेव्हा येतो ना, तेव्हा त्याचं रूपांतर आजमध्ये झालेलं असतं. म्हणजे पुन्हा उद्याचा दिवस लांबच राहतो, तो आपल्या हाती लागतच नाही. म्हणून असं म्हटलं जातं, की कल करे सो आज कर और आज करे सो अभी कर. किती सार्थ असतात नाही या म्हणी. जणू युगानुयुगांचा अनुभवच या म्हणींच्या पाठीशी असतो. म्हणून आपला उद्या चांगला हवा असेल तर त्याची पायाभरणी आपल्याला आजच करावी लागते. हिंदू नववर्षातला सुरुवातीचा महिना म्हणजे चैत्र मास. चैत्र हा शब्द चित्रा नक्षत्राच्या नावावरून आला आहे. चित्र म्हणजे विविधता किंवा वैविध्य. या महिन्यात सृजनाचा उत्सव निसर्ग साजरा करत असतो. हिवाळ्यातली कडक थंडी आता नसते आणि वैशाखातल्या उन्हाचा तडाखा सुरू व्हायला अजून जरा अवकाश असतो. वसंत ऋतूचं आगमन झालेलं असतं. झाडाझाडांवर पोपटी, तांबूस, कोवळी हिरव्या रंगाची पानं दिमाखात मिरवत असतात. जणू ही निसर्गाची रंगपंचमी असते. कोकिळेचा आल्हाददायक स्वर वातावरणात भरून राहिलेला असतो. झाडांना मोहर आलेला असतो. वातावरण सुगंधित झालेलं असतं. आम्रवृक्षालाही मोहर आलेला असतो. फळांचा राजा आंबा आपल्या आगमनाची अशा रीतीनं सुगंधी वर्दी देत असतो. सगळीकडे प्रसन्नता आणि उत्साहाचं वातावरण भरून राहिलेलं असतं. मंडळी, येणाऱ्या वर्षासाठी उत्तम संकल्प करण्याचा हाच सुंदर काळ असतो. आपल्या हातात जो आजचा दिवस किंवा आजचा क्षण आहे त्याचा पुरेपूर वापर आपण करायला हवा. कारण आपण आज केलेली ही भविष्याची पायाभरणी असते. आपले उद्याचे दिवस कसे असणार ते आपण आजचा दिवस कसा घालवतो, कसा वापरतो यावर अवलंबून असतं. ज्याप्रमाणे कोणतीही इमारत मजबूत पायाभरणी झाल्याशिवाय काळाच्या कसोटीवर टिकू शकत नाही, त्याचप्रमाणे आपल्या आयुष्याचं सुद्धा असतं. आपल्या पुढील आयुष्याची पायाभरणी आपण वर्तमानात केली तर येणारा भविष्यकाळ नक्कीच सुखाचा असू शकतो. एका प्रकारे भविष्यकाळासाठी केलेली ही गुंतवणूकच आहे. कोणतीही गोष्ट घ्या, आपण आज केली तर उद्यासाठी तिचा उपयोग होणारच आहे. आज आपण एखादं झाड लावलं तर भविष्यात त्याची फळं आपल्याला चाखायला मिळतील.
आपण अनेक प्रकारच्या पुस्तकांचं किंवा नानाविध अशा प्रकारचं वाचन केलं तर त्यामुळे आपलं वागणं, बोलणं यामध्ये एक प्रकारची परिपक्वता यायला मदत होते. वाचन म्हणजे आपण समृद्ध होणं, ती एक प्रकारची भविष्यकाळासाठी गुंतवणूकच असते. अशाच प्रकारे संगीत, व्यायाम, पर्यटन यासारख्या नानाविध गोष्टींमुळे आपलं व्यक्तिमत्व संपन्न, समृद्ध होत असतं. आणि अशा प्रकारचं हे समृद्ध व्यक्तिमत्व ही भविष्यातली एक प्रकारची आपली गुंतवणूकच असते. म्हणूनच कल करे सो आज कर और आज करे सो अभी, ही म्हण अगदी सार्थ आहे. मंडळी, आपल्या हातात येणारा पैसा हा सुद्धा मर्यादित असतो, त्याचे स्रोत मर्यादित असतात. पण आपण जर त्याचा सुयोग्य पद्धतीनं वापर केला आणि नियोजन करून भविष्यातल्या आर्थिक अडचणींसाठी तरतूद करून ठेवली तर तो पैसा उद्या आपल्याला नक्कीच उपयोगी पडणार आहे. अत्यंत दुर्दैवी आणि जीवघेण्या अशा कोरोनाच्या भयानक अशा कालखंडातून आपण सुखरूप बाहेर पडलो आहोत. पण तरीही निरनिराळ्या प्रकारचे आजार, विषाणू, जीवाणू आजही आपल्या आरोग्याला धोका उत्पन्न करतातच आहे. पण कोरोनाच्या त्या महामारीच्या त्या साथीतून आपण बऱ्याच गोष्टी शिकलोही आहोत आणि त्या कायमस्वरूपी आपल्या उपयोगाच्या आहेत, फायद्याच्या आहेत. उदाहरणार्थ स्वच्छता राखणं, आरोग्यदायी आणि ताजा आहार घेणं, स्वावलंबन, व्यायाम करणं यासारख्या गोष्टी आपल्याला निरोगी जीवनासाठी फार मदत करतात. याची तीव्रतेनं जाणीव आपल्याला त्या कोरोना कालावधीत झाली नाही का? त्यामुळे त्यासाठी आपल्या शरीराची प्रतिकार क्षमता वाढवणं आणि त्याला भविष्यासाठी तयार करणं ही काळाची गरज आहे आणि एक प्रकारे ही उद्यासाठी केलेली गुंतवणूकच आहे मंडळी. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात सुखदुःखाचे अनेक प्रसंग येतात. काही प्रसंग आपली कसोटी पाहतात. आपली चिकाटी, मनोधैर्य, शारीरिक क्षमता यासारख्या गोष्टींची त्यात परीक्षा होते. त्यासाठी मानसिक, भावनिक आणि शारीरिकदृष्ट्या आपल्याला सक्षम बनणं आवश्यक आहे. तरच आपण भविष्यातल्या संकटांना तोंड देऊ शकू.
हमारा कल अच्छा था, आज ठीक है और कल को और बेहतर बनाना है. तर त्यासाठी आपण एवढं करूया. तर मंडळी, आज आपण इथं थांबूया. पुढच्या भागामध्ये आपण भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
इत्तेफाक है, जिंदगी इत्तेफाक है, कल भी इत्तेफाक थी, आज भी इत्तेफाक है, जिंदगी इत्तेफाक है। हाय जाम पकड़ बढ़ा के हाथ, मांग दुआ घटे न राह, जाने वफा तेरी कसम, कहते हैं दिल की बात हम। गर कोई मेल हो सके, आंखों का खेल हो सके, अपने को खुश नसीब जान, वक्त को मेहरबान मान, मिलते हैं दिल कभी कभी, वरना है अजनबी सभी। मेरे हमदम मेरे मेहरबान, हर खुशी इत्तेफाक है, हर खुशी इत्तेफाक है, कल भी इत्तेफाक थी, आज भी इत्तेफाक है, जिंदगी इत्तेफाक है। हुस्न है और शबाब है, जिंदगी कामयाब है, बज़्म यूं ही खिली रहे, अपनी नजर मिली रहे, रंग यूं ही जमा रहे, वक्त यूं ही थमा रहे, साज के लय पे झूम ले, जुल्फ के हमको चूम ले, मेरे किए से कुछ नहीं, तेरे किए से कुछ नहीं, मेरे हमदम मेरे मेहरबां, ये सभी इत्तेफाक है, ये सभी इत्तेफाक है। कल भी इत्तेफाक थी, आज भी इत्तेफाक है, जिंदगी इत्तेफाक है. ला.